Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या पीठ आणि अंड्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच पाहिली देखील नसेल आणि केली देखील नसेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, इथे मी एक वाटी इतपत गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ही रेसिपी मी दोन व्यक्तींसाठीच करत आहे, त्यामुळे साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. 2 अंडी घेतलेली आहेत. अंडी आपल्याला इथे गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडासा टोमॅटो घातलेला आहे मी बारीक कट करून. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकता. कांदा टाकलेला आहे बारीक असा कट करून. अगदी थोडंसं गाजर घेतलेलं आहे. गाजर घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. गाजर इथे मी किसून घातलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने बारीक अशा कट करून घेतलेल्या आहे. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही पिठाचं प्रमाण अजून थोडंफार वाढवलं तरीसुद्धा चालणार आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. लाल तिखट घातलेलं आहे, म्हणजेच बेडगी मिरची पावडर रंग येण्यासाठी. थोडंसं जिरा पावडर, थोडंसं काळी मिरी घातलेली आहे. काळी मिरी असेल तर नक्कीच घाला आणि नसेल नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता हे बॅटर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने छान असं फेटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे रवी असेल तर रवीनेसुद्धा तुम्ही हे बॅटर छान असं फेटू शकता. तर बघा, अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे मी इथे. पाणी एकदम ओतू नका, नाही तर बॅटर आपलं पातळ होऊन जाईल. घाईच्या कामामध्ये अगदी झटपट एक 5 मिनिटात हा नाश्ता तयार होतो. नाश्ता म्हणा किंवा जेवणासाठी सुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता आणि चवीला म्हणाल तर खूप जास्त अप्रतिम लागते, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तर बघा, बॅटर इथे थोडंसं अजून घट्ट वाटतंय, त्यामुळे अजून थोडं इथे मी पाणी घातलेलं आहे. तर एकूण अर्धी वाटी इतपत मला पाणी लागलेलं आहे. तर पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी आपली अशा पद्धतीने आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. तर इथे बघा, बॅटर छान हलवून झालेलं आहे. आता आपण इथे गॅसवरती एक खोलगट असं पॅन ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर तवा असेल चपात्याचा किंवा नॉनस्टिकचा तवा असेल, कोणत्याही तव्यावरती किंवा कोणत्याही पॅनवरती तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अजिबातच खाली चिटकत नाही, ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. तर अगदी थोडंसं इथे मी तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल छान पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा, तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता यावरती 2 चमचे आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. जास्त जाड देखील ठेवायचं नाही, अगदी आपण ऑमलेट करतो म्हणजे अंड्याचा पोळा करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पातळ ठेवायचं आहे.
आणि अशा पद्धतीने थोडंसं कडपर्यंत छान पसरून घ्यायचं आहे. जितका टाईम ऑमलेट व्हायला लागतो तेवढाच टाईम यायला लागतो, त्यामुळे फार जास्त वेळ देखील लागत नाही. तर बघा, 1 ते 2 मिनटासाठी इथे मी झाकण ठेवलं होतं. खालच्या साईडने छान असं खरपूस आपल्याला हे होऊन द्यायचं आहे. तर पाहू शकता अजिबातच हे खाली चिटकत नाही. आता दुसरी साईड पलटी करून ते सुद्धा आपल्याला झाकण न ठेवताच गॅस मीडियम ठेवून छान शेकून घ्यायचं आहे. छान असा हा पोळा फुलतो. हा पोळा तुम्ही सॉसबरोबर किंवा मग डाळ भातासोबत तोंडी लावायला किंवा मग तसाचसुद्धा खाऊ शकता, खूप जास्त छान लागतो. तर बघा, त्याच पद्धतीने आता मी दुसरा देखील करून दाखवते. पॅनवरती थोडंसं अगदी तेल घालून घेतलेलं आहे. पुन्हा इथे आपण दोन चमचे बॅटर घालून घेऊया. जर तुम्ही तव्यावरती करत असाल तर थोडाफार मोठा देखील हे पोळा होऊ शकतो. मुलांच्या डब्यासाठी म्हटलं की अगदी झटपट आणि पौष्टिक असा हा नाश्ता आहे. तर बघा, पुन्हा आपल्याला इथे 1 ते 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर इथे बघा 2 मिनटं झालेले आहे आणि आपली खालची साईड जी आहे ती छान अशी खरपूससुद्धा झालेली आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता हा सुद्धा पोळा आपण छान असा दोन्ही साईडने खरपूस असा परतून घेतलेला आहे किंवा भाजून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व पोळे इथे करून घेते. इतक्या बॅटरमध्ये आपले 3 ते 4 पोळे हे आरामात होतात आणि 1 ते 2 खाल्लं की आरामात पोट भरतं, त्यामुळे नक्कीच हा नाश्ता करून बघा. तर पाहू शकता रंगसुद्धा खूप जास्त छान आलेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.